ठीक, बसा तुम्ही. जोपर्यंत आम्ही निर्णय घेणार नाही तोपर्यंत बसू शकता. मी विचार केल्याशिवाय, कारण काय प्रत्येक नवीन
आमच्या हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. आमच्या हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. अरे मिळत कसं नाही? मिळत कसं नाही? पाणी मिळत कसं नाही? आमच्या हक्काचं पाणी आमच्या हक्काचं पाणी आमच्या हक्काचं पाणी.
आज छत्रपती नगर मुकुंदवाडी सर्वे नंबर 17 जी वसाहत सिडको लेआउट असून 2021 ला सिडकोनी प्लॉट दिले आणि महानगरपालिकाकडे त्यांनी रीतसर बांधकाम परवानगी असेल, कंप्लीशन असेल, सगळे घेऊन ते आमच्या भागातील नळाला पाणी सोडावं म्हणून गेल्या 15-16 वर्षापासून महानगरपालिकाकडे निवेदन करत आहे. दुर्दैव असं, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट पाटील साहेब त्याच भागात राहतात. आज त्यांच्यावर ही वेळ आली की महानगरपालिका समोर त्या भागातील नागरिकाला घेऊन आज ते उपोषणाला बसत आहे. निश्चितपणानं या संदर्भात मी आयुक्त साहेब असतील, पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी असतील, यांना वेळोवेळी सांगितलं की आपण त्या ठिकाणची 80 ते 90 घरं असलेली वसाहत आहे आणि लिगल वसाहत आहे, त्या वसाहतीला आपण पाणी द्या. पण दरवेळेस एकच कारण सांगितलं जातं, जोपर्यंत समांतरची लाईन होत नाही तोपर्यंत पाणी देता येणार नाही. तर माझा प्रशासनाला हाही सवाल आहे की आपण औरंगाबाद संभाजीनगर शहरामध्ये काम करत असताना ज्या ज्या पहिली महानगरपालिका अंतर्गत या कार्यालयात येतात त्याच्यावर लिहिल्या जातं, या ठिकाणची गुंठेवारी केलेली आहे का, या ठिकाणचा टॅक्स भरलेला आहे का, नळपट्टीत किती वसूल झाली आहे, असे प्रश्न त्याच्यावर लिहिले जातात. तर माझी प्रशासनाला विनंती असणार आहे की ज्या भागातील नागरिक महानगरपालिकाकडे परवानगी घेऊन कंप्लीशन दाखल करून रीतसर आपल्याला पाणी मिळावं म्हणून या महानगरपालिकाकडे गेल्या 15-16 वर्षापासून सातत्यानं निवेदन देत आहे. निश्चितपणानं मी आयुक्त साहेबांना आताच भेटणार आहे, कारण त्या विभागाचे खासदार कल्याण काळे साहेबांनी सुद्धा या ठिकाणच्या मागणी नागरिकाची मागणी सोडावी म्हणून एक आयुक्त यांना पत्र दिलेलं आहे. निश्चितपणानं इथल्या सर्व नागरिकाचा ठाम निराधार आहे, जोपर्यंत आमची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आश्वासनावर ते थांबणार नाही.
साठी उपोषण करावं लागतं याची गोष्ट कसं वाटते?
दुर्दैवाची बाब आहे, कारण या महानगरपालिकामध्ये गेल्या 4.5 वर्षे झाले आज प्रशासन असल्यामुळं जेव्हा या शहरामध्ये 115 नगरसेवक काम करत असताना तुम्ही पण शहरात राहतात, त्या शहरामध्ये चौथ्या पाचव्या दिवशी पाणी येत होतं. आज काही भागामध्ये 8व्या दिवशी येतं, काही भागामध्ये 9व्या दिवशी येतं. शहर तर आहे त्या स्थितीत आहे ना, वाढ कुठून शहर, पाणी कुठं मुरतं याचाही शोध लावला पाहिजे, पण ते होत नाही. दरवेळेस एक उत्तर दिलं जातं, जोपर्यंत जायकवाडीहून पाण्याची पाईपलाईन समांतर लाईन होत नाही तोपर्यंत आम्ही पाणी देणार नाही. पण इथल्या नागरिकाचा ठाम निराधार आहे की आमच्या त्या भागातील 80 नागरिकाला पाणी मिळाल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही आणि त्यांच्याबरोबर सुद्धा मी सुद्धा उपोषणाला माझा जाहीर पाठिंबा आहे, मी सुद्धा त्यांच्याबरोबर उपोषणाला बसणार आहे.
छत्रपती कॉलनी मुकुंदवाडी येथील मिलिंद पाटील ॲडव्होकेट साहेब हे आज इथं पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी आज आमरण उपोषणाला बसलेले आहे. या उपोषणाला बसण्याचा टाइम यामुळे आला, अनेक दिवसापासून छत्रपती कॉलनीतील सर्वसामान्य नागरिकांची मागणी होती की पाणी मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, असं वारंवार महानगरपालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. फालक साहेब महापालिकेचे पाणी पुरवठ्याचे कार्यकारी अभियंता त्यांनाही निवेदन देण्यात आलं. माझी आई त्या वार्डाला नगरसेविका आहे. आम्ही गेल्या 10 वर्षामध्ये तिथं छत्रपती कॉलनीमध्ये सिमेंट रस्ते केले, ड्रेनेज लाईनचा प्रश्न मिटवला, असे विविध जे मूलभूत सहायता असती सर्वसामान्य जनतेची ते आम्ही मिटवली. पण पाणी प्रश्न हा महानगरपालिकेच्या हातात असल्यामुळं तिथं पाण्याची पाईपलाईन माग झालेली आहे. आता नवीनही पुन्हा पाण्याची पाईपलाईन झालेली आहे. 2 वेळेस पाण्याची पाईपलाईन होऊन सुद्धा फक्त एक नॉर्मल विषय आहे की तो म्हणजे तिथं त्यांनी हे आपला वॉल बसवला पाहिजे. त्या वॉलसाठी आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा एका कॉलनीचा वॉल जर त्यांनी जोडला तर पूर्ण छत्रपती कॉलनीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. या सगळ्या गोष्टीचा आम्ही अभ्यास करून वारंवार मागणी करून आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही आणि मागण्या पूर्ण न झाल्यामुळे आज छत्रपती कॉलनी ही पूर्ण आपले मिलिंद सरांनी ही गोष्ट मनावर घेऊन आज महानगरपालिकेसमोर उपोषणाला बसावं लागलं. आता जर कधी आमच्या या छत्रपती कॉलनीला जर कधी पाणी प्रश्न आजच्या आज किंवा उद्या जर यांनी मिटवला नाही महापालिकेने तर हे जे आंदोलन आहे हे मोठ्या प्रमाणात अजून इथं उभं होईल असं मी छत्रपती कॉलनी आणि मुकुंदवाडी तर्फे गवाही देतो. आज इथं बसलेले उद्या महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या दाराशी जाऊन बसायला आम्ही कमी करणार नाही असं मी सर्वांच्या वतीने सांगतो.
मानवी जीवनातील जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पाणी. आणि शहरात महानगरपालिकेच्या क्षेत्रात राहत असताना ज्या कॉलनीत ॲडव्होकेट मिलिंद पाटील सर जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहतात, त्या कॉलनीत सिडकोना परिपूर्ण अशी ही वसाहत की ज्यामध्ये टॅक्स पेयर लोक असतात आणि त्यांना पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. गेल्या म्हणजे त्यांच्याच कॉलनीतल्या अर्ध्या घरांना पाणी दिलं जात आहे आणि अर्ध्यांना पाणी दिलं जात नाहीये. आणि यासाठी वारंवार त्यांनी महानगरपालिका असो, महानगरपालिकेचे पूर्ण यंत्रणा असो, विभागीय आयुक्त यांना लेखी निवेदन देऊन त्यानंतर जन आंदोलन करूनही हा प्रश्न मिटला नाही. आज शेवटी कायद्याचं संपूर्ण ज्ञान असणारी मंडळी पाण्यासाठी अतिशय महत्वाच्या गोष्टीवर आज उपोषणाला त्यांच्या सर्व सहकारी आणि वसाहतीतील नागरिकांसहित बसले आहेत. तर हा पाणी प्रश्न महानगरपालिकेने लवकरात लवकर सोडवावा, अन्यथा
2001 पासून आमची वसाहत छत्रपती कॉलनी, सिडको N-2 plot number survey number 1722, plot number 1 ते 89 ही सिडकोने तयार केलेली वसाहत आहे. ती कायदेशीर वसाहत आहे आणि 2009ला ती महानगरपालिकेला सगळ्या सोयी सुविधा म्हणजे नळ, पाईप वगैरे, रस्ते ह्या सगळ्या गोष्टी टाकून महानगरपालिकेकडे ती हस्तांतरित करण्यात आली. परंतु 2009 नंतर काही वस्त्यांना महानगरपालिकेने त्यांच्या पाईपलाईनमध्ये पाणी सोडलं, परंतु प्लॉट नंबर 1 ते 89 छत्रपती कॉलनी येथील वसाहतीमध्ये त्यांनी काही पाणी सोडलेलं नाही. याचं कारण आम्ही वेळोवेळी आमचे जे काही निवेदन होते त्याच्यानुसार आम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला. महानगरपालिकांनी याचं कुठलंही असं उत्तर दिलं नाही. ते सगळे निवेदन जमा करून घेतले आणि ते त्यांच्याजवळ असेल किंवा त्यांनी रद्दीत फेकले असेल, मी सांगू शकत नाही, परंतु आम्ही निवेदन दिलेले त्याच्या वसी आमच्याजवळ आहेत. दुसरी गोष्ट, या संदर्भात आम्ही आमचे स्थानिक नेते बागडे साहेब असो, जे राज्यपाल आहे राजस्थानचे सध्या, त्याच्यानंतर गटनेते असो, तिथले स्थानिक नगरसेवक असो, म्हणजे प्रत्येकाजवळ आम्ही निवेदन दिल्यानंतरही जर आमचा पाण्याचा प्रश्न सुटत नसेल तर आम्हाला शेवटी पर्याय म्हणून एक आमरण उपोषणाशिवाय पर्याय राहिला नाही. कारण उपोषण महात्मा गांधींनी देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जसा प्रयत्न केला तसाच प्रयत्न माझ्या कॉलनीसाठी मला पाणी मिळवण्यासाठी करायला लागतो. ही म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही फार वाईट बाब आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले आदरणीय पंतप्रधानजी मोदीजी आपल्या भाषणात नेहमी सांगतात की नाही का, हर घर नल हो और हर नल में पाणी हो. ज्यावेळेस असा नारा घेऊन ते देशात येतात, देशाच्या लोकांना सांगतात, त्यावेळेस इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये हा जो नारा आहे हा कुठेतरी कमी पडताना दिसतो. म्हणजे एक तर एककडं सरकार सांगते की प्रत्येकाच्या घरात पाणी द्या, दुसरीकडं आपली महानगरपालिका याला वंचित, इथल्या स्थानिकांना वंचित ठेवतात. यापेक्षा वाईट परिस्थिती हे जर शहरात आहे, शहरात मग ग्रामीणमध्ये किती किती मोठ्या प्रमाणात पाण्याचे हाल असतील याच्यावरून हे सिद्ध होतं. म्हणजे आज आपण एकीकडे देश म्हणतोय की आपण फार मोठं होत चाललेले, इथं ज्या गरजा आहेत, मनुष्य मूलभूत गरजा आहेत, त्या जर पूर्ण होत नसेल तर देशाची प्रगती होती का अधोगती होती हे याच्यावरून दिसून येतं. आणि मी एक वकील असून सुद्धा जर मलाच न्याय भेटत नसेल आणि मी न्यायासाठी मला उपोषण करायला लागत असेल महानगरपालिका, तर मग ह्याच्यापेक्षा अजून कोणती वाईट गोष्ट व्हायची?